नमस्कार, मी अक्षरा, Lokasha TV मध्ये आपले स्वागत आहे. महायुतीचे मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री यांचा शपथविधी पार पडल्यानंतर त्यांना मंत्रिमंडळ विस्ताराचे वेध लागले असतानाच आता विरोधी पक्षनेतेपदाचे काय होणार यावरून खल सुरू झाला आहे. हे पद मिळवण्यासाठी आवश्यक असणारे संख्याबळ महाविकास आघाडीतील तीनही पक्षांकडे नाही. त्यामुळे नियमानुसार कोणत्याही पक्षाला हे पद देता येत नसले तरी या संदर्भात निर्णय घेण्याचे अधिकार विधानसभा अध्यक्षांकडे असल्यामुळे हे पद द्यायचे की नाही याचा फैसला भाजपच करू शकते. अद्याप आपल्याकडे विरोधी पक्षनेते पदासाठी कोणत्याही पक्षाने प्रस्ताव दिलेला नाही. प्रस्ताव आल्यानंतर योग्य तो नियमानुसार निर्णय घेतला जाईल, असे सांगत विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी या प्रश्नालाच पद्धतशीरपणे बगल तर दिली आहे, पण प्रस्तावाचा चेंडूही महाविकास आघाडीच्या कोर्टात टाकला आहे. नागपूरला याच महिन्यात होत असलेल्या हिवाळी अधिवेशनात विरोधी पक्षनेते दिसणार की त्यांच्याशिवायच अधिवेशन पार पडणार याची चर्चा आता राजकीय वर्तुळात होताना दिसत आहे. महाविकास आघाडीकडे उण्यापुऱ्या 50 सदस्य आहेत. कोणत्याही पक्षाला विरोधी पक्षनेतेपद द्यायचे असेल तर त्यासाठी एकूण सदस्य संख्येच्या 10% इतके सदस्य त्यांच्याकडे असले पाहिजेत. काँग्रेस, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राष्ट्रवादी शरद पवार या तीनही पक्षांकडे 29 सदस्य संख्या नाही. महाविकास आघाडीचे एकत्र सदस्य गृहीत धरून द्यायचे झाले तर मग महाविकास आघाडीत ते कोणत्या पक्षाला द्यायचे असा प्रश्न निर्माण होणार आहे. सदस्य संख्या पुरेशी नाही तरीही आतापासूनच ठाकरे आणि काँग्रेसने या पदावर आपला दावा केला आहे. नार्वेकर यांनी सुरुवातीलाच नियमाप्रमाणेच जे करायचे ते होईल असे म्हटले आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही अध्यक्ष निर्णय घेणार असतील आणि महाविकास आघाडीतील पक्षाला विरोधी पक्ष नेतेपद द्यायचे ठरले तर त्यावर आमचा काहीच आक्षेप असणार नाही असे म्हटले आहे. पण तरीही अजूनही अध्यक्षांकडे कसलाच प्रस्ताव आलेला नसल्याने अजूनही या पदाबाबत साशंकताच आहे.